हाक मारून पाहूया.
हो, तिलाच बोलूया.
अगं तारा, हाक मारून पाहतेस का?
अगं नको, कालच तिने माझ्यासोबत पाणी भरताना खूप मोठं भांडण केलं बघ.
काय ग, काय झालं?
अगं ती थेरडी खूप भांडखोर आहे, खूप भांडली माझ्याशी काल.
काय म्हणतेस काय?
ती लाख नाही मारणार, तुम्हीच तिला हाक मारून बघा.
अगं चंद्रा, तू हाक मारून पाहतेस का ग मावशीला?
ठीक आहे राधा, येते मी मावशीला आवाज. मावशी, अगं ये मावशे, मावशी, अगं ये मावशे.
अगं ही मावशी बबलू सोबत फिरायला गेली की काय?
नाही ग, कुठे जायला असेल तिकडे. थांब, मी आवाज देते. मावशी, अगं ये मावशे.
ए, कोण ग? हा? हा, कोण ग?
अगे मावशी, अगे म्हातारे, अगे थेरडे,
ए, कोण ग? हा, ए, कुणाचं पोरत? हा, ए, कोण त?
अगे बाहेर ये, आधी बाहेर ये.
शांत हो जरा, अशी कुणी हाक मारतं का कधी?
आली काय, आली काय?
थांबा ग जरा, मी हाक मारून पाहते मावशीला.
कुठे आहे ती म्हातारी ती?
ए, कोणाचं पोरत? हा, मला म्हातारी थेरडी म्हणतं भाई. हा, वस्ताड सारा.
कुणी नाही ग मावशी, आम्ही साऱ्या गवळणी केव्हापासून तुझी वाट बघतोय. लवकर ये बघू, आम्ही धारेवर उभे आहोत बघ.
अगं तलग्यातल्या धारेवर आहे की गोंड्याच्या धारेवर आहे?
गौंडावरल्या दारावर ग.
गोंड्याच्या धारेवर आहे काय? येता येता हा, मागवा जरा, मागवा जरा, मागवा.
मधाची चव गोड असते, तिथे मधमाशी चावते. मधाची चव गोड असते, तिथे मधमाशी चावते. मधाची चव गोड असते, तिथे मधमाशी चावते. जशी फणसाची जात आत गोड बाहेर काटे. जशी फणसाची जात आत गोड बाहेर काटे. अशी ओळख माझी आहे जनमानसातली. अशी ओळख माझी आहे जनमानसातली. गौरी गौरी मी मावशी मदळाले तले. गौरे गौरे मी मावशी मदळाले तले. गौरी गौरी मी मावशी मदळाले तले. ला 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 ला. ऐका रामायणाची कथा, कोली चोर होता, वाट मारे लुटमार करे, त्याचा नित्यक्रम होता,
त्याचा नित्यक्रम होता, त्याचा नित्यक्रम होता.
एकदा आले नारद मुनी, तीन शब्द समजावून, परिवर्तन वाल्मिकी झाले, ऋषी वाल्मिकी होऊन.
ऋषी वाल्मिकी होऊन, ऋषी वाल्मिकी होऊन.
जग प्रसिद्ध चरित्र लीला रामायणाच्या ओळी, जग प्रसिद्ध चरित्र लीला रामायणाच्या ओळी, अशी ओळख माझी आहे जनमानसातली, अशी ओळख माझी आहे जनमानसातली. गौरी गौरी मी मावशी मदला नेतली, गौरी गौरी मी मावशी मदला नेतली, गौरी गौरी मी मावशी मदला नेतली. ला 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 ला. आहे ती नवी नवी नवरी, माहेर सोडून सासरी, सासू सासरे नंदा दीर, करते पेटाचा संसार,
करते पेटाचा संसार, करते पेटाचा संसार.
आई बाबा बहीण भाऊ, नाती प्रेमाची माऊ, अशी आहे दंतकथा, सासू कठोर माहेर माऊ,
सासू कठोर माहेर माऊ, सासू कठोर माहेर माऊ.
दोन्ही कुटुंब सांभाळी, बाग मुलगीच सांभाळी, दोन्ही कुटुंब सांभाळी, बाग मुलगीच अशी ओळख
माझे आहे जनमानसातली, अशी ओळख माझी आहे जनमानसातली.
गौरी गौरी मावशी मदला गौरे गौरे मावशी मदला गौरी गौरी मावशी मदला. ला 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 ला
अगं ए मावशे,
अगं काय ग,
अगं मावशी, अगं हे काय ग काय?
अगं काय, अगं वाराच लागत नाही. अरे वारा घालताय,
अगं तर अगं तरीच वारा सगळा खालून जातोय.
वारा सगळा खालून जातो वय. एवढा वारा आहे इथं.
अगं मा अगं मावशी, तू बाई आहेस, गडी नाही आहेस.
हा? बरं बाय माझे सांगितलं असतं, नाही तर केवढ्याच पडलं असतं.
मग
अगं बाय काय ग?
अगं मावशी, तुला यायला एवढा उशीर कसा झाला?
हा अगं उशीर होईल नाही तर काय? अगं सगळी विसरली मला.
खरंच विसरलाय वाटतं तुला.
अगं नाही तर काय, मी मला म्हाताऱ्याने वत्सडे म्हणतात.
मी नाव सांगितलं होतं त्यांना.
अगं पण मला कोण बोललाच नाही.
खरंच विसरलंय वाटतं तुला हाक मारायला.
मग
मावशी हे बघ.
काय? अरे बाय,
मावशी हे बघ.
हा अरे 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 मावशी हे बघ, अरे अरे हे गप्पा बसा. अरे मावशी ह्या बघ, मावशी त बघ, मावशी ह्याच बघ, मावशी त्याच बघ. अरे कोणा कोणाचं बघू?
काय
अग कोणा कोणाचं बघू? अरे माझं पण बघणार.
काय?
हा पोलक पोलक. अगं काय सांगू पोरीनो तुम्हाला, कुठं कुठून शोधून काढलं. अगं गावतच नव्हतं आणि शेवटी गावलं तर म्हाताऱ्याच्या बो
मावशी,
तसं नव, शेवटी गावलं तर म्हाताऱ्याच्या बोचक्यात. माझा म्हातारा कपडे ठेवतो ना त्या बोचक्यात गावलं ह पोलक.
मेली म्हातारी वासारी.
दल्ला तुझा मोराता.
मिळालं ना?
अगं मिळालं मग. अगं मस्तपैकी शृंगार करत होते, केस विंचारत होते, लाली लावत होते. तितक्यात तितक्यात मला म्हातारे आणि थेरडे कोणीतरी म्हटला ना. याचं पहिलं मला आधी नाव सांगा, कोणाचं कोणाचं पोरत? हा मला म्हातारे आणि थेरडे म्हणतात कोणतं?
गे मावशी, मी सांगू?
हा माझी गुणाची माहिती सांग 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 मला लवकर सांग कोण आहे तर.
अगं मी तुला सांगेन, पण तू त्याबदली मला काय देणार?
हा दल्ला तुझा मोराचा. तुला आता काय देव? खाऊ देव खाऊ देव खाऊ देव चालेल.
चालेल.
हा मग सांग सांग.
तर प्रिय मावशी, प्रिय मावशी, अगं प्रिय मावशी,
हा हा माहित आहे पुढचा काय ता बोल.
अगं प्रिय मावशी, मीच तुला म्हणाले थेरडेनी म्हातारी.
हा म्हणजे तू मला थेरडेने म्हातारे म्हणालास होय? आणि वर तोंड करून एसकाटून सांगताय आणि वरती खाऊ मागताय. चला तुझा मोराता. हा,
अगं तू तर म्हणालीस मा खाऊ देते.
मला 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 म्हाताऱ्याने थेरडे म्हणतोय आणि वरती तुला खाऊ पाहिजे.
अगं ही नेहमी अशीच करते.
तू पण अशीच कर.
सोडा सोडा मला, सोडा आता ना
हा.
अगं मावशी जाऊ दे ग.
तुला सोडा सोडा मला, सोडा मला,
अगं मावशी जाऊ दे. मावशी तुला पकडला कोणी आहे?
पकडलं नाही काय? जाऊ दे, मला वाटतं पकडलं बसेल की काय. अरे पण काय सांगू पोरीनो, माझ्या म्हाताऱ्याशिवाय मला थेरडे कोण बोलायचं नाही.
अगं मावशी जाऊ दे ग, लहान पोरगा आहे.
हा मेला वर वसाड मला म्हातारे थेरडे म्हणतो.
अगं मावशी जाऊ दे, लहान पोर आहे.
अगं जाऊ द्या काय, हा मेला लहान आहे तेव्हा तर चांगलं होईल, मोठा झाला तर तारवावर लोणी पण खायला कमी नाही करणार.
अगं सयांनो, राहू द्या, आपल्याला बाजाराला जायला उशीर होतोय. चला बिगी बिगी.
चला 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 चला, बेगी बेगी चला चला. थांबा,
अगं काय मावशी, काय झालं तुला आता?
तुम्ही मथुरेच्या बाजाराला चालल्या खऱ्या, पण घेतलं काय घेतलं काय सांगायला पाहिजे.
अगं मावशी सांगायलाच पाहिजे का?
अरे नेसलं तर दिसताय, पण आतलं कुठं दिसताय?
मावशे.
अगं बायानो तसं नव, तुम्ही काय घेतलं वाय तर दिसताय, पण माठाच्या आतलं कुठं दिसताय असं म्हणायचं होतं मला. चला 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 चला, थांबा. आता एका एकान सांग काय काय घेतलं वाय तर.
ठीक आहे मावशी, ऐक तर मग.
हा बोल. ए बघ, मी तुला तात्यानं सांगितलं होतं काय घेतलं काय तर सांगायला सांगितलं होतं.
ठीक आहे मावशी, ऐक तर मग. मी घेतला तू पण चालले बघ मथुरच्या बाजारात.
हा बोल. नक्की तू पण घेतला काय ना व?
हो.
परवा लय गडबड केली होती,
नाही ग.
परवा बघितलं मी, गुपचूप देत होत.
बरोबर कोणाला.
बाय असं कसं बघ बघ कसं बघ बघ हिरा असं चल हिरेच सांग.
ठीक आहे. हा
मावशी, मी घेतली ताक आणि चालले बघ मथुरे बाजाराला.
ताक घेतलंस वय? इकडे इकडे. अरे वा, काय त्या ताकात काय चार पाच मिरच्या काय लिंबा पिल्ली होती.
नाही का?
तिकडं काय झालं माहिती आहे?
काय?
मथुरेच्या बाजाराला काय झालं माहिती आहे? नको जाऊन दे. बाया सांग बघा काय घेतलंस ता?
अगं मावशी ऐक तर.
हा हा बोल.
अगं मावशी, मी घेतलं लोणी आणि चालले बघ मथुरेच्या बाजाराला.
हम्म हा वासाळला गेला असं मगापासून नुसतं.
असू दे का मावशी.
नक्की लोणीच घेतलंस आहे ना व?
धर धर बघ.
काय दिसत नाही बा.
अगं मावशी, तुला नाही दिसणार.
राधे बाई, तू काय घेतलंस आहे ग?
ठीक आहे मावशी, ऐक तर. अगं मावशी, मी घेतलं दूध आणि चालले बघ मथुरेच्या बाजाराला.
हा वा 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 वा, चला चला मथुरेच्या बाजारात चला, बिगी बिगी मथुरेच्या बाजारात चला चला चला, उशीर होतोय.
थांबा,
थांबा.
आता काय झाला?
अगं मावशी, मी काय म्हणते, आम्हा सर्व पोरींना विचारलंस काय घेतलं ते, तू काय घेतलंस ते सांगितलं नाहीस आम्हाला.
हा हा हा, अरे मी काय घेऊ?
अगं मावशी लाजू नको, सांग काय घेतलं ते.
मी लस्सी घेतली, लस्सी. मग तेवढंच होती. चला थांबा, काय घेतलं होतं सांगितलं. आता एका एकानं नाव घ्यायला सुरुवात करा.
मावशी ऐक तर नाव घेते.
हा
वाकडी तिकडी बाबल जरा हिरवा पाला.
हा
ऐकतेस आहे मावशी? वाकडी तिकडी बाबल जरा हिरवा पाला, अविनाश रावांच्या नाव घेते झुकेगा नाही.
हा, इकडे बाय जरा इकडे. तुझा नवरा पुष्पा आहे काय? ए, इकडे या पोरी, जरा इकडे.
मावशी
हे झुकेगा नाही साला बोलते. सारवण करायला झुकेगा, भांडी घासायला झुकेगा.
कपडे धुवायला झुके का?
हा, पण लय भारी नाव घेतला का. पुष्पाला सांगा मी विचारलं. चल पुढचं नाव घ्या का? घे आता.
हे मावशी ऐक तर, पंचपक्वानाच्या ताटात.
हा हा हा, काय काय बोला, काय बोला, हा काय बोला, हा
अगं मावशी ऐक ना, पंचपक्वानाच्या ताटात मी काय काय खाऊ?
हा, तुला झेपल ना तेवढंच खा.
हे मावशी पूर्ण तरी ऐक.
हा बोल काय तर.
पंचपक्वानाच्या ताटात मी काय काय खाऊ
हा हा,
आणि लग्नच नाही झालं माझं तर नाव कोणाचं घेऊ?
हे आम्हाला पण माहिती होत. पुढे नाचत कशाला आणलं तसं? हा मागे तिकडे, हा मागे तिकडे. नुसता मर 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 मर. हा
मावशी नाव घेते ऐका.
हा घे घे.
मुठभर गहू घरभर पेरले.
काय कुठं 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 पेरलं?
मावशी ऐकतेस ना? घरभर पेरले.
घरात कसं पेरशील?
मुठभर गहू होते,
दल्ल पडलं असतील तर
ठ्यास लागली ना. मावशी ऐकतेस ना?
नवऱ्यानं वलटा मारला नसेल मग
नाही ग, ठ्यास लागली.
नक्की?
हो ना.
हा मग बघ बघ.
मुठभर गहू घरभर पेरले, मुठभर गहू घरभर पेरले, साई रावांसाठी सिद्धेश्वरावांना सोडले.
हा इकडे ये जरा. किती जणांना सोडलं काय? दोघांनी.
कोणाला वाटतं? नाही, चला चला. राधे
हा मावशी.
ये बघ नाव.
ठीक आहे मावशी, ऐक तर. मोरपंख ज्याच्या शिरी बासरी वाजवी यमुना तीरी. मोरपंख ज्याच्या शिरी बासरी वाजवी यमुना तीरी. मी राधा त्याची बावरी, ते माझे श्रीहरी कृष्ण मुरारी, ते माझे श्रीहरी कृष्ण.
वा वा, चला चला पोरीनो चला. थांबा. आता काय झालं? काय झालं काय?
अगं मावशी, मी काय म्हणते, आम्हा सर्व पोरींना तू नाव घ्यायला लावलंस, तू पण एक छानसं नाव घे बघू.
हा घेता हा? जर मधी मधी बोललं तर टाकीन तुझी वेल्डिंग करून नाही मग. नाव घेता.
अगं मावशी घे ग, उशीर होतोय, जाऊ दे.
कणकण कुदली मनमन माती, मन मातीच्या उभारल्या भीती, चितारले खांब सासूबाईंच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं. बत्तीस पानं बत्तीस सुपाऱ्या, बत्तीस पानांना लावला चुना.
हा, ही लोकांना चुना लावायला खूप पटेत आहे.
बोलला बोलला वातावरण मध्ये बोलला. काय बोलला? काय बोलला? काय
ती म्हणते चुना लावला टाकायचं आहे.
मी चुना लावला. तुझी वेळ कुठे होता मी?
चुना लावला.
बत्तीस पानांना लावला चुना, गल्यात गांगठण वाकू मी कशी, पायात पैंजण नाचू मी कशी, तोंडात विडा बोलू मी कशी. लेक दिलू लोगड्यांची सून शांताराम पाटलाची आणि अस्तुरीची.
अगं कोणाची
अस्तुरीची
कोणाची?
चेतन लोगड्याची. झालं
खूपच छान नाव घेतलंस बघ मावशी.
मग चला.
थांबा मावशी, पाय दुखा लागले, पाय दुखा लागले.
काय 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 पाय दुखायला लागलं. आता काय करायचं? पाय दुखायला लागलं, पाय दुखायला लागलं. आपण लोलत जाऊया, लोलत.
हा, चल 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 चल.
चल चल काय चल चल. कपडे काय तुझ्या आयशीचा घोर
नाही, माझी आई बुरी.
मग पुढे नाचतय, पुढे पुढे.
चला.
चला चला. मावशी एक छानसं गाणं म्हण बघ.
अगं मी कुठं?
अगं मग कोण?
अगं नको ग, अगं नको ग, अगं नको ग,
अगं बोल ग, अगं बोल ग. आता बोलते,
अगं नको ग.
अगं थांब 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 थांब, मी बोलते.
बोल ग.
तू आता आलं परत.
हा बोल काय ता.
ऐक मावशी.
हा
अरे बबलू, अरे बबलू, अरे बबलू, अरे बबलू तुला झोपच येईना.
तुला
अरे बबलू, अरे बबलू तुला झोपच येईना. मावशी दमली या हलून पाळणा, मावशी दमली या हलून पाळणा, मावशी दमली या हलून पाळणा.
झाला तुझा पालना हलवून झाला. नुसतं मोर मोर. गाणं कसं पाहिजे?
कसं पाहिजे?
जर मध्ये बोललंच तर कशाला पाहिजे? ऐका. दोन बोंबलाची जोडी चुलीत भाजली.
अरे करापली ती करापली.
बोललो मध्ये. दोन बोंबलाची जोडी चुलीत भाजली. बाय बाय जावई बसलं जेवायाला, सासू पा बाय बाय जावई बसलं जेवायाला, सासू पाजली. बरोबर नाही ना? बरोबर नाही ना? बरोबर नाही ना? दुसरा दुसरा हा दुसरा. असा कसा राग आला मी व तुम्हाला बोलले काय? असा कसा राग आला मी व तुम्हाला बोलले काय? एवढूशा बोलण्यावर तुम्ही जाता का राग धरून? एवढूशा बोलण्यावर तुम्ही जाता का राग धरून?
मावशी येडी झाली आता विचार करायचा का? मावशी येडी झाली आता विचार करायचा का?
काय बोला, काय बोला मला, काय बोला? हा
मावशी तुला येडी म्हणाली.
येडे बोलले मला. तू भेट टाकता वेल्डिंग असतो. चला चला पुरी नेऊ. थांबा राधे, आता तूच एक छानस गाणं म्हण.
हा मावशी. ठीक आहे मावशी, ऐक तर.
चंद्र चांदणे हरली, पहारातही सरली, नदी उषा बहरली, नदी लाली चढली. लगबग चढून माट हे भरून शृंगार करू चला. लगबग चढून माट हे भरून शृंगार करू चला.
हिरान तारा ग, हिरान तारा ग सांगे राधा ग बाजारे जाऊ चला. हिरान तारा ग सांगे राधा बाजारे जाऊ चला. चांदणे हरले पारात सरले, नदी उषा
बहरले, नदी लाले चढले. लगबग चढून माटले मारून शृंगार करू चला. लगबग चढून माट करून शृंगार करू चला. हिरान तारा ग, हिरान तारा ग सांगे राधा ग बाजारे जाऊ चला. हिरान तारा सांगे राधा ग बाजारे जाऊ चला.
चंद्र चांदणे हरले, पहारात हे सरले, नदी उषा बहरले, नदी लाले चढले. लगबग चढून माट हे भरून शृंगार करू चला. लगबग चढून माट हे भरून शृंगार करू चला.
हिरान तारा ग, हिरान तारा ग सांगे राधा ग बाजारे जाऊ चला. हिरान तारा ग सांगे राधा ग बाजारे जाऊ चला.
चला शृंगार आवरा, चालून सोना नवा कोरा, देसे उठून सारा मोरे जाणू इंद्रा दरबारे अपसरा.
अरे अप्सरा, इंद्र दरबारे अप्सरा.
सारा करून साज चेहऱ्यावरी लाज, सारा करून साज चेहऱ्यावरी लाज. रविवार आला उशीर झाला बाजारे निघायला. रविवार आला उशीर झाला बाजारे निघायला.
हिरान तारा ग, हिरान तारा ग सांगे राधा ग बाजारे जाऊ चला. हिरान तारा ग सांगे राधा ग बाजारे जाऊ चला.
जरा पायांना वेगा धरा, एकामेकींना साथही करा. सांगे हिरान तारा खंडगरवारा अजब त्याचे तरा.
सांगे हिरान तारा खंडगरवारा अजब त्याचे तरा. सांगे हिरान तारा
वारा माझ्या पदराचे तारा.
पोरी घेऊन माठ चढू यमुना घाट, पोरी घेऊन माठ चढू यमुना घाट.
हो शाबास.
आरोली बॅग साऱ्यांना साथ संगत करायला, आरोली बॅग साऱ्यांना साथ संगत करायला.
हो. रान तारा ग, रान तारा ग सांगे राधा ग बाजारी जाऊ चला. रान तारा ग सांगे राधा ग बाजारी जाऊ चला.
चंद्र चांदणे हरले, पहारात हे सरले, गाणे ओशा भरले, सखी लाले चढले. लगबग चढून माट हे भरून शृंगार करू चला, लगबग चढून माट हे भरून शृंगार करू चला.
रान तारा ग, रान तारा ग सांगे राधा ग बाजारी जाऊ चला. रान तारा ग सांगे राधा ग बाजारी जाऊ चला. हे शाबास. हो.